नमस्कार, अस्सलामु अलैकुम. KMमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. KM म्हणजेच करिश्माज मेजवानीमध्ये. तर आज आपण झणझणीत असा सुकटचा ठेचा बघणार आहोत. फार वेळेस तोंडाला चव नसते किंवा भाजीला काही बनवायचं सुचत नसतं किंवा काहीतरी चटपटीत खायचं मन असतं किंवा एखादी व्यक्ती घरात आजारी पडल्यानंतर जरासुद्धा तोंडाला चव नसते, अशा वेळेस तुम्ही हा झणझणीत सुकटचा ठेचा बनवू शकता, जो खायला अगदी मस्त लागतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सगळ्यात आधी सुकटला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आम्ही याला सुकट म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. सुकटमध्ये बारीक खडे, रेती वगैरे असते, त्यामुळे स्वच्छ अशी निवडून घ्यायची आणि पाखडून देखील घ्यायची, म्हणजे यामधली सगळी घाण निघून जाते अशा पद्धतीने. तर इथे आपले हे झिंगे हे सुकट छान असे स्वच्छ झालेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून देऊयात आणि यासाठी पहिल्यांदा ठेचा बनवून घेऊयात. ठेचा बनवण्यासाठी इथे मी 15 ते 20 मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडेसे जास्त तिखट असल्या की खायला छान लागतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता मिरचीचं प्रमाण. आणि ही जी सुकट आहे ती शिजल्यानंतर खाताना थोडीशी गोडसर लागते, त्यामुळे मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. सोबतच इथे मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या म्हणजे 2 गड्डे लसूण सोलून घेतलेला आहे. 1 चमचा जिरे आणि 1 चमचा लसूण टाकून जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटत असाल तर अजिबात बारीक करू नका, थोडंसं ओबडधोबड या पद्धतीने वाटून घ्या. तर इथं आपला हा ठेचा बनून तयार झालेला आहे. हा आता बाजूला ठेवून घेऊयात आणि आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. अशा पद्धतीने जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. गॅसवरती पॅन ठेवून घ्यायचा आणि पॅनला छान मोठ्या फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे सुकट आहे ती टाकून गॅसची फ्लेम पूर्णपणे बारीक करायची, कारण की सुकट लगेच जळते. तर पूर्णपणे मंद आचेवरती 5 मिनिटे छान अशी परतवून घ्यायची. आता यातली थोडीशी सुकट मी अशीच खाण्यासाठी काढून घेत आहे, घरामध्ये मुलीला वगैरे खाण्यासाठी पसंत आहे. आणि हे राहिलेली सुकट आता आपण एका प्लेटमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेऊयात, कारण की यामध्ये थोडी ना फार रेती राहतेच. तर इथे मी स्वच्छ असं 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. लास्टला छोटी छोटी सुकट असल्यामुळे पाण्यातून जाते, तर याकरिता चहाची गाळणी वगैरे असते, त्या गाळणीत आपण गाळून घ्यायचं, म्हणजे थोडीसुद्धा आपली वाया जाणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर गाळून घेतला तर अजिबात सुकट वाया जात नाही. व्यवस्थित अशी चहाच्या गाळणीमध्ये ही सुकट पूर्णपणे निघून येते. तर याच पद्धतीने मी छान असं 2 वेळा सुकट धुवून घेतलेली आहे. याला भिजत वगैरे ठेवायची गरज लागत नाही, भाजून घेतल्यानंतर लगेच आपण स्वच्छ धुवून घेऊ शकतो. फोडणी देण्यासाठी छोटा 1.5 चमचा तेल इथे मी वापरलेला आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण शक्यतो 1.5 चमचा तेल टाकाच. त्यानंतर इथे मी मोठी 2 कांदी बारीक चिरून टाकून घेतलेली आहे. थोडंसं कांद्यांना परतवून घ्यायचं आहे, जास्त कांदे परतवायचे नाहीत किंवा शिजवून घ्यायचे नाहीत. असा थोडासा कलर आला की यानंतर यामध्ये मोठ्या आकाराचे 2 टोमॅटो बारीक चिरून टाकलेले आहेत, ही देखील परतवून घ्यायची.
टोमॅटो कांदा अजिबात जास्त शिजवायचा नाही, थोडासा क्रंच यामध्ये ठेवायचा. त्यानंतर बनवलेला ठेचा, हळद अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडंसं बघूनच टाकायचं, कारण आधीही आपण मीठ टाकलेलं होतं ठेच्यामध्ये. छान 2 मिनिटांसाठी परतवून घेतल्यानंतर जी सुकट आपण स्वच्छ धुवून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं 5 मिनिटे मंद आचेवरती एकसारखं मिक्स करून घेऊयात. म्हणजे ठेच्यामधला पण कच्चापणा जातो आणि सुकट देखील यामध्ये व्यवस्थित पुन्हा एकदा भाजली जाते. आता छान असं 5 मिनिटे आपण खालीवर करून घेतल्यानंतर थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आहे, जास्त देखील पाणी यामध्ये टाकायचं नाही आणि झाकून मंद आचेवरती जवळजवळ 4 ते 5 मिनिटे पुन्हा याची वाफ काढून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर बघू शकता मस्त अशी वाफ निघालेली आहे. मंद आचेवरतीच वाफ द्यायची. त्यानंतर भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आणि पुन्हा एकदा वर खाली करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. तरी तर आपला मस्त असा झणझणीत सुकटचा ठेचा बनून तयार झालेला आहे. भाकरीसोबत इतका छान लागतो, त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर आपल्या गरजू मैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज अपलोड केल्यानंतर त्याची नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटेल. आणि भाकरीसोबत असा ठेचा नक्कीच एकदा ट्राय करून पहा. बनवलेल्या रेसिपीचे फोटो मला इंस्टाग्रामवरती पाठवू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.